नमस्कार. बच्चू कडू गेल्या 6 दिवसापासून अन्नत्याग आंदोलनावर आहे. आज 6वा दिवस आहे. विविध मागण्या त्यांच्या आहेत. जवळपास मिळालेल्या माहितीनुसार 17 त्यांच्या मागण्या आहेत. आपण बघतोय त्यांनी सलाईन घेण्यास सुद्धा नकार दिलेला आहे. आज मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी सलाईन घेण्यास सुद्धा नकार दिलेला आहे. 6वा दिवस आजचा आहे आणि विविध त्यांच्या मागण्या आहेत. आपण त्यावर चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर बच्चू कडू आज गेल्या 6 दिवस झालेले आहेत आंदोलनावर आहेत, उपोषणावर आहेत, अन्नत्याग केलेला आहे, सलाईन घेण्यास सुद्धा नकार दिलेला आहे. संपूर्ण राज्यातून त्यांना पाठिंबा मिळत आहे. तर त्यांच्या कोणकोणत्या मागण्या आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. पण या दरम्यान जर आपण बघितलं तर बावनकुळे, महसूल मंत्री बावनकुळे यांच्यासोबत सुद्धा त्यांची चर्चा झालेली आहे. तिथे चर्चा झाल्यानंतर बच्चू कडू यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर स्वतः बावनकुळे यांनी सुद्धा स्पष्ट केलं की मी सन्मानानेच बोललो होतो. त्यानंतर मुख्यमंत्री devendra Fadanvis यांनी सुद्धा यावर वक्तव्य केले होते की बावनकुळे असं करू शकत नाही, असं वक्तव्य करणार नाही. तिथे आपल्याला सरकार आणि बच्चू कडू यांच्यामध्ये थोडेफार मतभेद आपल्याला तिथे दिसले. चला तर मग बच्चू कडू यांच्या कोणकोणत्या मागण्या आहेत, आता मिळालेल्या माहितीनुसार जवळपास 17 मागण्या आहेत, त्यातील काही मागण्या आपण बघूयात. तर सर्वप्रथम शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. शेतकरी जे आहेत त्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी. त्यानंतर दिव्यांग विधवा महिलांना 6,000 रुपये मानधन मिळावे. दिव्यांग विधवा ज्या महिला आहेत त्यांना 6,000 रुपये मानधन मिळावं ही सुद्धा त्यांची मागणी आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर शेतमालाला किमान दरावर 20% अनुदान, शेतमालाला किमान दरावर 20% अनुदान मिळावं ही अशी त्यांची मागणी आहे. त्यानंतर पुढील मागणी जर आपण पाहिली तर शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलासाठीही समान निकष असावेत अशी त्यांची मागणी आहे. पुढील मागणी बघूया, किमान 5 लाखाचं अनुदान द्यावं. पुढील जर माहिती बघितली किंवा मागणी बघितली तर आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला, शेतकरी कुटुंबाला 10 लाख आणि पूर्ण कर्जमाफी द्यावी ही सुद्धा त्यांची अतिशय महत्त्वाची मागणी आहे. त्यानंतर पुढील जर मागणी बघितली तर शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करून सुरळीत पुरवठा द्यावा. जे शेतकरी आहे त्यांचं वीज बिल माफ करावं आणि सुरळीत पुरवठा द्यावा अशी सुद्धा त्यांची मागणी आहे. पुढील मागणी बघूया, शेतकऱ्यांच्या मुलामुलींसाठी स्वतंत्र शिष्यवृत्ती योजना आणि उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती द्यावी ही सुद्धा त्यांची अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. तर अशा भरपूर त्यांच्या मागण्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 17 पैकी जवळपास 7 ते 8 मागण्या सरकारने मान्य केलेल्या आहेत अशी सुद्धा बातमी मिळत आहे. परंतु उर्वरित मागण्या सुद्धा मान्य व्हाव्यात अशी इच्छा बच्चू कडू यांची आहे. जवळपास 6वा दिवस आज आहे.
बच्चू कडू यांनी सलाईन सुद्धा घेण्यास नकार दिलेला आहे, अन्नत्याग त्यांनी केलेला आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट आहे. तर यावर नक्कीच आज पूर्णतः माहिती मिळेल. जवळपास आज सरकारकडून विविध मंत्री तिथे येत आहेत, त्यावरून आपल्याला नक्कीच पुढील जे गोष्टी आहेत त्या कळणार आहेत. बाकी माहिती वगैरे आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.